मोहोळ तालुक्यातील शासकीय धान्य पुरवठा करणारे व काही रेशन दुकानदार धान्याचा काळा बाजार करत असून आलेल्या मालापैकी काही मालाची परस्पर विल्हेवाट लावण्याचे प्रकार होत आहेत. या प्रकरणी धान्य पुरवठा करणारे पुरवठदार व काळा बाजार करणारे दुकानदार यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. शासनाने नागरिकांना रेशन दुकानातून मिळणारे गहू आणि तांदूळ हे विनामूल्य देण्यास सुरुवात केल्यापासून या धान्याच्या होणाऱ्या काळ्या बाजारात भर पडली असून हा काळा बाजाराचा धंदा करणारे व्यापारी व दलाल यांचीही संख्या वाढल्याचे दिसत आहे. मोहोळ तालुक्यातील ग्रामीण भागात धान्य पुरवठा करणारे, वाहतूक करणारे दुकानदाराशी संगतमत करून दुकानदाराच्या संगतमतीने माल दुकानात पोहोचवण्याच्या वेळेस काही मालाची परस्पर विल्हेवाट लावतात. त्यामुळे साहजिकच दुकानात माल कमी पोहोचतो. मग स्टॉक कमी आला आहे असे म्हणत ग्राहकाचे ऑनलाईन ठसे घेऊन मालाची कटछाट केली जाते. एखाद्याने या बाबतीत खोलात जाण्याचा प्रयत्न केला तर त्यास तू घेऊन जा पण कालवा करू नको, तुझ्या पुरते घे म्हणून त्याचा पूर्ण माल दिला जातो. तर काही दुकानदार दुकानात स्टॉक ठेवून चार पाच दिवसात टप्प्याटप्प्यात दलालांना विकला जातो. याबाबत फक्त रेकॉर्ड रंगवण्याचे काम होते. या बाबीवर आळा बसावा, किमान माल तरी दुकानापर्यंत पोहोचावा जावा व शासनाच्या मालांचा दुकानदारकडून होणारा काळा बाजार रोखण्यावर आळा घालावा. पुरवठदार व भ्रष्टाचारी दुकानावर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणीचे निवेदन भाजपचे माजी तालुका सरचिटणीस महेश सोनी यांनी मोहोळचे तहसीलदार यांना दिले आहे. त्यामुळे आता कोणावर काय कारवाई होणार हेच पाहणे योग्य ठरेल.